विधानसभेच्या निवडणुकांनी Maharashtra त एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे मतदाराला गृहीत धरू नये. तुमचा पक्ष जुना असो किंवा नवीन, तुमचे उमेदवार जुने जाणते असो किंवा नवे कोरे, Maharashtra आपली निवड कायम विकासाच्या आधारावरच करणार आहे. इंदापूर मतदारसंघात असाच एक अटीतटीचा सामना बघायला मिळाला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला, तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दत्तात्रय विठोबा भरणे यांचा विजय झाला. कधी स्वतंत्र तर कधी काँग्रेसच्या सोबत जाणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव नेमका का झाला? एकेकाळी मुख्यमंत्री पदासाठी ज्यांच्या नावाची चर्चा झाली होती त्यांची आता पिछेहाट का झाली? सत्तेची समीकरणं इंदापूरमध्ये नेमकी कशी बदलली, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. हर्षवर्धन पाटील यांनी सलग वीस वर्ष इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. आपल्या विद्यार्थी दशेपासूनच हर्षवर्धन पाटील हे इंदापूरच्या राजकारणात सक्रिय होते. सुरुवातीच्या काळात त्यांचे काका आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शंकरराव पाटील यांनी त्यांना मोलाची साथ दिली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी अपक्ष म्हणून पहिली विधानसभा निवडणूक लढवली. दांडगा जनसंपर्क आणि विकास कामांच्या जोरावर त्यांनी सलग चार वेळा आमदार बनण्याची किमया साधली. अपक्ष आमदार असूनही पाटील यांचे काँग्रेसच्या नेत्यांशी जवळचे संबंध राहिले आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात मंत्रिमंडळात त्यांनी अनेक महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. सहकार खात्याचा त्यांना चांगला अनुभव आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वात इंदापूर कुणाच्या ताब्यात असेल यावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये संघर्ष सुरू होता. दोन हजार चौदा मध्ये ते इंदापूरमधून पराभूत झाले आणि त्यांच्या नशिबी राजकीय विजनवास आला. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीने इंदापूरची जागा पाटील यांना सोडण्यास नकार दिला आणि पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शरद पवार यांनी केलेल्या आक्रमक प्रचारामुळे हर्षवर्धन पाटील यांचा पुन्हा एकदा पराभव झाला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आता शांत झोप लागते अशी प्रतिक्रिया पाटील यांनी दिली होती. त्यांचे हे विधान तत्कालीन नेत्यांना फारसे पटणारे नव्हते. राज्यसभा किंवा विधान परिषदेवर आपली वर्णी लागेल अशी पाटील यांना आशा होती, परंतु ती गोष्ट सुद्धा घडली नाही. राजकारणाच्या समीकरणात सगळ्यांशी जुळवून घेणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांचं अजित पवार यांच्याशी मात्र काही सूत जुळलं नाही. अजित पवार महायुतीबरोबर आले आणि महायुतीच्या चौकटीत पाटील यांचा पत्ता कट होणार हे निश्चित झाले. याच कारणास्तव विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली. शरद पवारांमुळे त्यांच्या मागच्या वेळेस पराभव झाला आणि आता त्यांच्याचमुळे विजय होणार असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला.
इंदापूर विधानसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत झाली. विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यात खरी लढत झाली. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बंडखोर प्रवीण माने यांनी सुद्धा अपक्ष अर्ज भरला. अखेर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे दत्तात्रय भरणे विजयी झाले. एकोणीस हजार चारशे दहा एवढ्या मताधिक्यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. दत्तात्रय भरणे यांना विविध समाज घटकांनी पाठिंबा जाहीर केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील पाटील यांच्या विरोधातील नाराजी सुद्धा भरणे यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. भाजपसोबत येऊन जर का खरंच पाटील यांना सुखाची झोप लागत होती तर पाटील यांची झोप नेमकी कशी उडाली? विधानसभेच्या निकालानंतर आता पाटील पुन्हा पक्षांतराचा विचार करणार आहेत की नाही, यासाठी कदाचित आपल्याला पुढच्या पाच वर्षांची वाट पाहावी लागणार आहे. विधानसभेच्या या निकालाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.